हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री श्री स्वामी समर्थ.
बोला ताई. <chuckles>
ताई, काल खूप छान अनुभव आला ना.
हो?
हो, खूपच सुंदर अगदी.
अरे वाह!
काल साडेसातला गेले मंदिरामध्ये, आठची भूपाळी आरती असते ना,
हां, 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 हां. बरं.
भूपाळी आरतीला गेले.
हं.
काल मग मिस्टर पण गेले होते कोकणामध्ये फिरायला.
अरे बापरे! हां.
आणि हो, आणि मुलगा सून नातू नातू शाळेत गेला, मुलगा सून ऑफिसला गेले.
नातू केवढा आहे ताई तुमचा?
आणि
कारण नातीचं नेहमी ऐकते मी.
आ
नातू केवढा आहे म्हटलं तुमचा?
चौथीत आहे आता ना.
अच्छा, अरे बापरे!
हो, चौथीला आहे.
नात आणि नातू नातूमध्ये भरपूर फरक आहे म्हणजे.
हो हो.
अच्छा, हां.
तर मुलाचा आहे ना हा मुलगा.
अच्छा.
हा, मुलाचा मुलगा आहे, मुलीला दोनच मुली आहेत.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मुलीची पहिली तर ती एम एस करायला गेली आणि दुसरी आठवीला आहे.
अच्छा.
हा, आणि हा मुलाचा आहे एकच आहे, तो आहे आता दहा वर्षाचा आहे, म्हणजे चौथीत आहे, नऊ वर्षाचा.
अरे वाह! हां, हां, हां.
आणि मग सगळे गेलेले होते आणि कामवाली काल यायची नव्हती, ती गावी गेलेली.
अरे बापरे! हं.
मग माझं सगळं आवरलं, मी एकटीच म्हटल्यावर मी गेले मंदिरात.
हां.
आरती झाली, आठची भूपाळी आरती झाली, साडेआठला आरती संपली आणि बसले मग मंदिरातच.
हां, हां.
म्हणलं मग तीन अध्याय केले स्वामी चरित्र आणि अकरा माळी जप पण केला, तारक मंत्र केला आणि बसले निवांत.
हं, हं.
म्हटलं आता घरी जायची काही कामवाली नाही यायची, आपल्याला एकटीला काही एक भाकरी करून खाल्ली तरी चालते.
हो, चालेल. बरोबर.
तर मग निवांत बसले आणि मग नऊ वाजता नऊ वाजले बरं का सगळं होईपर्यंत. मग सगळे निघून गेले आणि दहा साडेदहाच्या आरतीला दहा वाजता ते परत उघडायला येतात, ते बंद करून जातात ना गाभाऱ्यातलं मंदिर, गाभाऱ्याचं बंद कुलूप लावून जातात.
हं, हं, हं. अच्छा. बरोबर, बरोबर.
आणि मग दहाच्या नैवेद्यवाले पावणे दहाला वगैरे येतात, ज्यांचा नैवेद्य आहे त्या ताई येतात ना, मग त्या उघडतात आणि मग तिथं चावी ठेवलेली असती.
हां, हां, हां. अरे बापरे! हां. हं, हं.
मग ते गाभारा उघडतात, साफसफाई करतात. तर मी स्वामींच्या तिथेच बसले आपली, म्हणलं आज नाही स्वामी जात मी घरी, बसते तुमच्याच जवळ इथंच, अगदी शांत निवांत बसले आणि कुणीच नव्हतं.
हं. <chuckles> अरे वाह!
स्वामींना म्हटलं मला आज भेट द्या म्हटलं.
<chuckles>
हो, मी एकटीच आहे म्हटलं, मला भेट द्या, काहीतरी दृष्टांत आज दिलाच पाहिजे म्हटलं मला.
हां, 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 हां.
आणि आता अक्कलकोटला येऊन बी म्हणलं आता जवळजवळ दोन महिने होत आले, आता मला पाच आज पाहिजे म्हटलं, मी हट्ट करते तुमच्याकडे, मला तुम्ही कुठल्याही रूपात दर्शन द्या म्हटलं.
<chuckles> अरे वाह!
कारण कोणीच नव्हतं, इतकं शांत आणि एकटीच बसलेली ना.
बरोबर, बरोबर.
बघा स्वामींची लीला अगदी. स्वामी म्हणजे काय म्हणलं, तुम्ही फुलपाखराच्या रूपात कुठल्याही रूपात द्या पण द्या म्हटलं मला दर्शन.
हां, हां, हां. अरे वाह! हां.
हो, काय स्वामींची लीला बाई, प्रत्येक गोष्ट माझी ऐकतात.
<chuckles>
तेवढ्यात दहा वाजता दुसऱ्या त्या येतात ना सेवेकरी, नैवेद्य ज्यांचा आहे त्या त्या नऊ दहालाच आल्या काल.
हां. अरे बापरे! हां, हां.
हो, आणि उघडलं ना, कुलूप उघडलं, आतलं त्या साफसफाई करायला लागल्या आणि मग ते आरतीचं ताट होतं ना, ते माझ्याकडे दिले, म्हणे घासून घेता का एवढं, म्हणलं द्या ना मग, मी बसलेलीच आहे.
हां, हां, हां. हां, हां.
मग घेतलं आरतीचं ताट, घासलं वगैरे व्यवस्थित पुसलं आणि मग आत ठेवायला गाभाऱ्यात गेले ना तिथे, आणि गाभाऱ्यात लगेच दर्शन घेतलं.
हां, हां. हो, हो, हो.
तसं गाभाऱ्यात ज्याचं नैवेद्य आहे त्यालाच जाता येतं ना, बाकी कुणाला नाही जाता येत.
बरोबर, हां.
आणि मग दर्शन घेतलं, स्वामींच्या समोर उभी राहिले आणि स्वामी हसतायत ना गोड ताई.
हं, हं. अरे वाह!
मग माझी इच्छा होती ना मला दर्शन द्या म्हणून म्हटलं, तर मग कुलूप उघडून बघा, दररोज ते पावणे दहाला किंवा दहाला येतात, साडे दहाचा नैवेद्य म्हणल्यावर.
हो, हो. हां, हां.
त्या दिवशी त्या सव्वा नऊलाच आल्या. मी मी इतक्या वेळ तर काही थांबले नसते, म्हणून त्या सव्वा नऊलाच, हो पावणे दहापर्यंत नसते थांबले ना मी.
हो, खरं आहे. <chuckles> बघा.
मग सव्वा नऊ पर्यंत आहे, पण मला घ्यायचंच होतं, म्हणलं मला दर्शन द्या, त्याशिवाय मी घरी जात नाही म्हटलं आज.
<chuckles> अरे वाह!
अहो, इतका सुंदर अनुभव.
किती छान ना ताई. <chuckles>
हो, आणि मग आले. आणि दुसरा अनुभव, नातीला जॉब पण लागला बरं का तिकडे.
ऐकतात. हं. अरे वाह! फॉरेनमध्ये.
हो, लागला ना जॉब तिला लगेच.
वाह!
मग तिने सांगितलंच नाही, आश्चर्याचा धक्का. पाच पाच हजार रुपये तिच्या आईला पाच हजार रुपये पाठवून दिले अकाउंटवर, मला पाच हजार रुपये पाठवून दिले.
हं. बापरे! <chuckles>
हो, आजी तुला पाहिजे ना तसा तू ड्रेस घे, साडी घे, काही घे, तुला जे आवडतं ते घे.
अरे वाह!
आणि तिच्या आईला पण पाच हजार दिले, तुला काय घ्यायचं ते घे. आणि म्हणले आता प्रत्येक महिन्याला एका एकाला पाच पाच हजार रुपये पाठवून देणार आहे, ज्याला जे हवंय ते घ्या म्हणे.
बाई गं! किती प्रेम ना नातीचं.
किती प्रेम फक्त आजीवर आणि आईवर जास्त, म्हणजे आजीवर एवढं प्रेम आहे ना, आजी तू अगोदर घे म्हटली, आणि मग ह्या बाकीच्यांना नंतर, तू अगोदर घ्यायचं, तू मूळ आहे आमची घरातली.
<chuckles> अय्या!
अहो, एवढा आनंद.
वाह!
आणि म्हणली ड्रेस घेतला ना किंवा साडी घेतली काय, मला लगेच तू कॉल करायचा, फोटो टाकायचा.
अरे वाह! <laughs>
हो, घेतला की नाही. मग तिला लगेच घेतला ड्रेस, फोटो टाकला, म्हणलं घेतलं ग दीदी मी, तू खूप इतकी खुश झाली ना,
अरे वाह! <chuckles> किती सुंदर.
इतकं छान सम हा
ताई हे भाग्य लागतं हो, कोणाचे नातवंड. मुलांकडनं ड्रेस घ्यायची कोणाचे दिवस नसतात.
हो
तुमच्या नशिबात
हा ना, हो मुलं सुद्धा
खरंच.
मुलं सुद्धा घ्यायला हे करतात. नातीने पहिलं जे झालं ना पगार, तिने सांगितलंच नाही जॉब लागला. ती म्हणली तुम्हाला मला सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं.
अय्या! <chuckles>
हो, मग पगार तिचं मिळालेले त्यांना कसं लगेच मिळालं की लगेच तिने मला लगेच मला पाठवले पाच, तिच्या आईला पाच. तू पाच हजारात तू एकटीने घ्यायचं म्हणली, बाकीचं नाही, नंतर मी घेईल, मग सगळ्यांना देणार आहे म्हणे प्रत्येक महिन्याला.
बापरे! अय्या! <chuckles>
अहो एवढी एवढी समंजस मुलगी अहो, खूप खूपच.
खरंच कौतुक.
हो ना, खूप कौतुक. आणि सगळं हाताने करून खाते बरं का.
तिकडे?
हो, सगळं प्रकार करते. अहो याच्या वड्या केल्या आत्ता संक्रांतीला, तिळाच्या वड्या.
हां.
फोटो टाकला होता, इतक्या सुंदर वड्या केल्या होत्या. फोटो टाकला तिने. म्हटलं अगं आम्ही आता करायला अजून हे होतंय प्रमाण घ्यायला आणि याला, आणि तू तर म्हटलं नाही म्हणे आजी बरोबर करते मी सगळं सगळं करते, थालीपीठं करते, अं, पालकाची भाजी, भेंडी, जे आवडतं ते करून खाते म्हटली छान मी आता.
बापरे! <laughs> वाह, वाह, वाह! खरंच सुंदर नात मिळाली आहे तुम्हाला.
हो ना, हो, सगळं सगळंच माझं भाग्य म्हणजे काय सांगू, माझी स्वामींची लीला आहे हो.
<chuckles>
स्वामी माझ्या रक्तातला कणाकणामध्ये भिनलेत स्वामी, माहिती
खरंच. खरंच. किती छान.
एक एक थेंबामध्ये माझे स्वामी येतं. स्वामींना सांगितलंय आता काय माझं नुसतं इच्छा व्यक्त केली ना
<chuckles>
पूर्ण. मी काल बसूनच राहिले, म्हणलं मला दर्शन दिल्याशिवाय मी जात नाही म्हटलं.
<laughs>
आणि बसले ना, आत गेले, स्वामी हसतायत माझ्याकडे, काय तू पोरगी आ <laughs> तू काय हट्ट करतेस आणि मी तुझा हट्ट पुरवणार नाही म्हणजे काय.
<laughs> <chuckles> वाह!
<laughs>
खूप सुंदर अनुभव आहे ताई. मी शेअर करते हां.
हो ना, हो हो चालेल, Okay okay.
हं. ताई.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.